Lok Sabha निवडणुकीच्या सहाव्या टप्प्यासाठीचा प्रचार थंडावला. आठ राज्यातल्या अठ्ठावन्न जागांसाठी उद्या होणार मतदान. भाजपा नेते नरेंद्र मोदी यांच्या हिमाचल आणि उत्तर प्रदेशात सभा. देशाला एका मजबूत आणि शक्तिशाली सरकारची गरज असल्याचं पंतप्रधानांचं वक्तव्य. पाच टप्प्यानंतर पंतप्रधानांची बदललेली भाषा पराभवाचे संकेत असल्याचं सांगत इंडिया आघाडी निर्णायक बहुमत मिळवेल, जयराम रमेश यांनी व्यक्त केला विश्वास. डोंबिवली स्फोटातील मृतांची संख्या अकरावर पोहोचली. कंपनी मालकांविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल. अखिल भारतीय नाट्य परिषदेचा जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी आणि ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना जाहीर. एफ टी आयच्या विद्यार्थ्यांकडून निर्मित Sunflowers Were the First One to Know या लघुपटाला कान चित्रपट महोत्सवात ला सिनेफासचा प्रथम पुरस्कार. क्वालालंपूर इथं सुरू असलेल्या मलेशिया मास्टर्स बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या पी व्ही सिंधूची उपांत्य फेरीत धडक. I P L cricket स्पर्धेत आज पात्रता फेरीतल्या दुसऱ्या सामन्यात सनरायझर्स हैदराबाद आणि राजस्थान रॉयल्स यांच्यात लढत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात वेंगुर्ला बंदरात होडी उलटली, तीन जण बचावले, दोन खलाशांचा मृत्यू, दोन बेपत्ता खलाशांचा शोध सुरू. आणि राजस्थानमध्ये उच्चांकी तापमानाची नोंद, पारा अठ्ठेचाळीस अंशावर, उष्णतेच्या लाटेमुळे बारा जणांचा मृत्यू.